कृष्ण हरी, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे मनापासून. आज आपण भेटणार आहे आमच्या सुरेश बापूंना. जरा सुरेश बापूंचं आमच्या मनोगत तुम्ही जाणून घ्या. आणि सुरेश बापू सकाळपासून जरा टेन्शनमध्ये आहेत आणि सारखंच मोबाईल बघत आहेत सकाळपासून. मोबाईल काय खाली ठेवतच नाही ती.
पैसे द्या आम्हाला.
हा, बघा, गाडी आणायसाठी आता मला पैसे मागायला लागले ते. आता जाणार आहे मी, पैसे घेऊन येणार आणि त्यांना गाडी आणायला पैसे देणार आहे मित्रांनो. आणि आमच्या त्यांच्या जोडीला बसलेत आमचे गावचे आदरणीय शेतकरी. ते दिवसभर आणि संध्याकाळच्या वेळेला ह्या कट्ट्यावर बसती ती, हिथनं उठती ती, घरात जाते, जेवती ती बस. आणि आमच्या गावचे आदर्श शेतकरी आमचे नाना भाऊ. आणि धनगरांची मेंढरं चरून गेली तर त्यासनी काय बोलत नाही ती. आमची शेरडं गेली की आमच्या नावानं नुसतं खडं फोडती ती.
पायतान आणला पाहिजे.
बघितलं का, ऐकलं का मित्रांनो, कसं आहे? पायतान हाणला पाहिजे. आणि त्यांचे मोठे बंधराज भाव, मागं बघा जरा, त्यांचे मोठे बंधराज आमचे भाव आहेत हे. आता ते निघाले, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, तुमचं झालंय कामात. बघू शकता या साईडला आमच्या हे जरा आमच्या गावचे आमचे नाना बसलेले आहेत आणि आमचा सुरेश भाऊचा गण्या मारतो भाड्या गावा गावा मला. नाना काय मग व्हिडिओ बनवायचा चाललाय बघा, काय मत आहे तुमचं सांगा. नुसतं आता ते काय बोलणार नाही ते आज, ते जरा नाराज आहे ते नानाज आमचं गण्या व गण्या. आणि आमच्या तिकडं दादा बसलेले आहेत, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि अशा रीतीनं सुरेश भाऊंच्या दारात आलोय. हे सुरेश भाऊंचं घर आहे बघा, दिसल तुम्हाला झेंडा बिंडा लावला, रामकृष्ण हरी लिहिलेल्या घरावर. आणि बरोबर रस्त्याच्या बाजूलाच आहे लागून. आणि हा समोर असणारा आमचा गावचा रस्ता. कशाला नाही नका बस. आमची सगळ्यात आमची जुनी आमची नानी आलेली आहे बघा. आता नाण्या कोणी का? जावा जावा जावा. नाही तुला कुणीकडे नेत नका कशाला तसले माझं घेतलं घेतलं, शूटिंग चाललंय तुमचं. विनोद शेट आले आमचं, त्यांच्याबरोबर आपण आमचा चिरंजीव सुमित आलेला आहे. आणि सुमित आता उतरून घरी निघालाय. बार बार बार.
तुम्हाला बोलल्याप्रमाणे मित्रांनो, इथंच आहे तो हिरवं नेट दिसतंय तो आडूळकराचा कट्टा. आडूळकरांचं आमच्या दुकान आहे तिथं. आणि आमचे नानाभाऊ इथनं डायरेक्ट हे बघा, इथं खाली घर आहे नानाभाऊंचं. ह्या बोळात ते सपार दिसतं का बघा, ते भाऊ बंधुराज बसले त्यांचे. त्या सापराच्या पुढं निळा ड्रम आहे, त्या निळ्या ड्रमजवळच त्यांचं घर आहे. आणि तिकडं येतं आणि इथं ना अवघा इथं येऊन बसते त्या कट्ट्यावर. आणि आमचा अमृत लाजून पळाला आहे मी व्हिडिओ बनवतो म्हणून. लाजून पळते ती माणसं मला बघून व्हिडिओ बनवते म्हणून. आमचे गावचे HR आहेत, HR मान्यांचं मुलगा HR मध्ये सचिन, तो गेलेला घरी. जर आता आम्ही तुम्हाला आमच्या गावचे आदरणीय आप्पासाहेब आणि आमचे लाडके सरपंच चंदू सरपंच घरात आहेत का? कुणी केलं? आप्पा देव घरात. अरे आप्पा कुठं? धार काढते ते वाटतं, बघ की. बघ की धार काढते ते. धार काढायचं चाललंय आमच्या आप्पासाहेबांची. तुम्हाला कधीतरी मी त्यांचा चेहरा दाखवू आप्पासाहेब. शाळेचा समोरचा रस्ता गटर बांधायला चालले. शाळेच्या आतमध्ये जायला मुलांना त्रास होतो यातून जायला यायला, त्यासाठी गटरचं काम चालू केलेलं आहे ग्रामपंचायतीमध्ये. आमचे गावचे सरपंच आणि आमच्या गावचे आदरणीय नागरिक आमचे आप्पा सदाभाऊ आणि आमचे दादाभाऊ इकडे उभे आहेत. आणि या व्हिडिओला जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.